आणि त्याच्यामध्ये आपण तकनिकी असो, वैद्यकीय असो, प्रबंधन असो, विधी, कृषी, स्थापत्य याच्यामधली जी सामग्री जी आहे, सिलेबस जी आहे ते भारतीय भाषामध्ये लिहिण्यासाठी आपल्या सगळ्यांना आता तयार व्हायचं, ही मनोभूमी तयार करण्यासाठी देखील आपण आज एकत्रित झालेलो आहोत. ज्याच्यामध्ये समान शब्दावली, भविष्याला अनुसरून आवश्यक असणारी गोष्टी आपण याच्यामध्ये करणार आहे. जसं तामिळ भाषेमध्ये आहे तसं आपण मराठी भाषेच्या जतन संवर्धनासाठी परिसंवाद, व्याख्यानं, कार्यशाळा, शिबिरं, काव्यसंमेलनं, नाटकं, घोषवाक्य, अभिवाचन, कथाकथन, रसग्रहण, वादविवाद, जागृती, वाचनकट्टा, वाचन संस्कृती जतन संवर्धन करण्यासाठी, रोजगार निर्मितीक्षम उपक्रम राबवण्यासाठी लेखन, ई बुक, लघुपट, माहितीपट, ग्रंथप्रदर्शन, पुस्तक भेट, पुस्तक जत्रा, मराठी भाषा संवर्धन हे भाषा संचालनालय आणि मराठी भाषा विश्वकोश निर्मिती मंडळ, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ, राज्य मराठी विकास संस्था, विसास असेल, कोकण मराठी साहित्य परिषद असेल, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा, मुंबई मराठी साहित्य संघ असेल, या सगळ्यांच्या समन्वयानं, सहकार्यानं भारतीय भाषा समिती त्यांना कनेक्ट होते आहे. आपण आहात म्हणून हा एवढा डिटेल उल्लेख आपल्यासमोर मी केला आहे. आणि म्हणून भारतीय संस्कृतीच्या ज्याला म्हणतो उद्दिष्ट जे आहेत, भाषांवरच्या संक्रमणावर आपण जेव्हा बोलतोय, संवर्धनावर आपण बोलतोय, भाषा, भारतीय भाषा काल कशी होती, आज कशी आहे, उद्या कशी आहे, संशोधनामध्ये कशी असावी, बोलीभाषा काय असावी, मातृभाषेचं जतन संवर्धन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, क्षेत्रीय भाषेचं जतन संवर्धन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, विज्ञान भाषा कशी. आता मला माहीत अब्जांश तंत्रज्ञान, मी वाचल्याबरोबर मला नवलच वाटलं. सांगता येईल कोणाला अब्जांश तंत्रज्ञान, what it मीन, म्हणजे काय? नॅनो टेक्नॉलॉजी. मी शोधलं त्याच्यामध्ये त्याला काय म्हणतात, नॅनो टेक्नॉलॉजी. म्हटलं बापरे, आता हे जे असं जे आहे आपल्याला आपलीच भाषेमधले शब्द आपल्याला माहिती नाही आहेत. आणि म्हणून ऐतिहासिक भाषा असेल, भाषा आणि भूगोल हे अनेक विषय घेऊन आपण भारतीय भाषाची जी ज्ञानपरंपरा जी आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न, जसं वेद पुराण, बाहेर आता बोलकी गीता वगैरे, टॉकिंग बुक्स, हे सगळं काही आता बघताय. मला असं वाटतं सभागृहामध्ये हळूहळू सगळे लोक येतील. मला असं वाटतं कोणीतरी जावं आणि सगळ्यांना इथे बसावं, कारण जोशी सरांना ऐकणं जास्त महत्त्वाचं आहे. तर स्मृती, श्रुती, खंड, पुराण जे काही आहे, परिसंवाद, हे सगळ्या माध्यमातून आपल्याला हे सगळं आपल्याला समजलं पाहिजे. याचा सुरुवात आपण केली आहे. पाली भाषा असेल, प्राकृत असेल, संस्कृत असेल, याच्यावरही आपण प्रयत्न करत आहोत. ज्याला आपण राजभाषा मराठी विषय हे शासन धोरण जेव्हा आता राबवत आहे, प्रशासनिक परिभाषा कोश असेल, मार्गदर्शिका असेल, अमराठी अधिकाऱ्यांसाठी असणारी मराठी भाषा कोश परीक्षा असेल, राज्य अधिनियमांचा अनुवाद असेल. बघा आपल्याला किती कामं करायची आहेत याची ही लिस्ट आहे. नंतर मग ही लिस्ट कुणाला जर त्याच्यामध्ये खरंच उत्साह वाटतोय आणि आपण जिवंत असताना आपल्या हातून काही व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी खरंच संपर्क साधावा. आपल्याला पूर्ण आता इथे जोशी सर आहेत, अनेक प्राधिकरणावर ते काम करतायत आणि नंतर आपल्याला केंद्रामध्ये पण हे सगळं पाठवता येईल. शासन व्यवहारासाठी असणारा शब्दकोश असेल त्याला अपडेट करणं असेल, परिभाषा कोश असेल, शास्त्रीय कोश तयार करायचा आहे. मराठी भाषा संवर्धन जो काही पंधरवाडा आपण करतो आणि नंतर बंद होतो, नंतर नंतर दुसऱ्या वर्षीच्याच पंधरवाड्याला आपल्याला जाग येते. म्हणजे आपण ज्यांना विवांना या आठवण आपण करतो. आणि म्हणून निबंध, हस्ताक्षर, शुद्धलेखन, शब्दकोडी, समीक्षण ह्या स्पर्धा जेव्हा आपण वेगवेगळ्या घेतो, हे आपल्याला सगळं करण्यासारखे. आपल्याला प्रत्येकाला वाटतं भारतीय भाषा संमेलन म्हणजे करणार काय हो आपण. मी मुद्दाम VC साहेबांसमोर तो कागद ठेवला, तो कागद तिथंच आहे, तर मुद्दाम ठेवला की नेमकं करायचं काय, कोणा संमेलन म्हणजे एकत्र हे साहित्य संमेलन नाही आहे, हे काही फक्त मानव्य विद्याशाखा किंवा एखाद्या शाखेला धरून हा कार्यक्रम नाही आहे. हा बोली भाषा, जी भाषा जो बोलतोय त्या सर्वांसाठी आहे. ह्या कार्यक्रमामध्ये सगळेजण सम्मिलित होऊ शकतात. म्हणून आता भारतीय भाषामध्ये टेक्नॉलॉजी किंवा भाषाओं में तकनीकी आणि भाषाओं द्वारा तकनीकी, बघा हा सुद्धा विषय आपल्यासाठी जरी नवीन वाटत असला तर याच्यावरही आता आपलं स्वतःचं योगदान काय देता येईल ह्या विषयावर एक खूप छान संमेलन, मला असं वाटतं इंदोरला का कुठंतरी, मला आता आठवत नाही, एक शब्द खूप मोठं झालं आहे, त्यामुळे भाषा प्रौद्योगिक समागम नावाचं आपले आदरणीय मोदी साहेबांनी सुद्धा त्याचं उद्घाटन वगैरे केलेलं होतं. आणि हे भारतीय संमेलनाचं जेव्हा आयोजन केलं तर चामूशास्त्री त्याच्यामुळेच आम्हाला असं सांगितलं की तुम्ही एक असा एक ग्रुप, एक संघटन, एक ज्याला टोली निर्माण करू. आता टोली म्हणजे आता आपल्याला वाटतं की टोळी म्हणजे आपण उन्हाडक्या करणारी हा शब्द आपण जनरली आपल्या डोक्यामध्ये येतोय. <laughs> तज्ज्ञ, नामवंत जे लेखक आहेत, वक्ता आहेत, मार्गदर्शक आहेत, परिसंवाद करणारे, कार्यशाळा, त्याचं युनिकोडमध्ये टायपिंग मराठीमध्ये आपण करण्यासाठी सुद्धा त्याचा प्रयत्न आता केला आहे. आपण बघू ना गुगल इंडिक वगैरे, आपण सगळ्या स्तरावरून ह्या भाषा संवर्धनाचं काम करतोय. आणि म्हणून रोजगाराभिमुख उपक्रम जर केले तर मला असं आता कोणी म्हणेल की मी कशाला भाषेवर काम करायचं, मला काय पोटाला काय मिळणार आहे, मला काय मिळणार आहे, माझ्या दोन वेळची भाकरी मिळेल का? तर खूप सारं मला असं वाटतं पुढं वाढवून ठेवलेलं आहे. आणि यामध्ये जे आता राष्ट्रीय शैक्षिक अनुसंधान जे आहे, जे प्रशिक्षण परिषद NCERT, तुम्ही बघा आता तुम्हाला नेटवर पण तुम्ही सगळं सुद्धा बघू शकतात ह्या सगळ्या गोष्टी की 22 भारतीय भाषांमध्ये पाठ्यपुस्तकांचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आता पाठ्यपुस्तकं हा विषय आपका स्वागत आहे संभाजी पाटील सर, संस्कृत विषय बरं पूर्ण सरांच्या बाजूला बसलेत, छान वाटतंय. तर अनुवाद लेखन हा जो विषय आहे, व्यावसायिक लेखन असेल किंवा पुस्तक निर्मिती प्रकाशन असेल, स्वप्रकाशन असेल, ई बुक असेल, संहिता लेखन असेल, विकिपीडियावर कार्यशाळा असतील, शॉर्ट फिल्म्स असतील, डॉक्युमेंटरी असतील, डिजिटल साहित्य संमेलनसुद्धा आपण आता नवीन एक आपण नव्या पिढीसोबत शोभाताई थोडा नया करने की कोशिश भी करेंगे. शासकीय कामकाज मराठीमधून ही त्रिसूत्री आपल्यासमोर जी आलेली आहे ती सुद्धा आपल्याला हे करण्यासारखं कार्य आहे. बघा, तुमच्या शंका निरसन करण्याचं मोठं काम माझ्या खांद्यावर ह्या केंद्र सरकारने टाकलंय, तेवढं मी त्यांच्या दिलेल्या ह्या गोष्टी आपल्यासमोर ठेवते. वृक्षपणा हा नाही आहे. नमस्कार दळवी मॅडम, आपलं स्वागत. औरंगाबाद, सोलापूर, नांदेड सर सगळ्या ठिकाणाहून आपली लोकं दूरदूरून येत आहेत, सगळ्यांचं इथे स्वागत करते.
विश्वविद्यालय अनुदान आयोग हा जो आपण सगळ्यांना UGC सगळ्यांना माहिती आहे की शिक्षण एवं परीक्षा के माध्यम से सगळ्यांना ह्या विषय मला असं वाटतं सगळ्यांना सर्क्युलर पोहोचलेला आहे. याच्यावर मी डेट नाही टाकली, पण ते सर्क्युलर आलं आहे की स्नातक एवं स्नातकोत्तर स्तरों पर स्थानीय भाषा माध्यम से पठन पाठन प्रक्रिया एवं परीक्षा की जा सकती है. आपण समजा मला जर एखादा पेपर इंग्रजीमध्ये समजा तुम्ही शिकत असाल आणि मला मला मराठीतून लिहायचं आहे, तर मी त्याचं उत्तरपत्रिका मराठीतून लिहिणार आहे. सुरुवातीला होतं ना सर ते, की आपल्याला जे लिहायचं आहे आपण मराठीमधून, आपल्या तुमच्या मातृभाषेमधून तुम्ही लिहू शकतात. आणि हे आपल्याला UGCने हे सर्क्युलर काढलेलं आहे. शिक्षणची माध्यम भाषा कोई भी हो, पर भी परीक्षा स्थानीय भाषा में लिखी जा सकती है.
आता नंतर विषय मी गेल्यावर
तर आपली ही स्थानिक भाषेमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी लिहू शकतो असं आपल्याला UGCने आपल्याला सांगितलेलं आहे.
पण हां.
मला असं वाटतं हे सगळ्यासाठी भारतीय भाषांचं आपल्याला नेमकं काय करायचे, स्लाईड कुणाला पाहिजे असेल तर नंतर याच्यावरून यांच्याशी तुम्ही संपर्क साधावा, तुम्हाला हे मिळतील. विश्व अनुदान आयोग यांनी पाठ्यपुस्तक लेखनसाठी जे प्राध्यापकांना, मी मुद्दामून इथे विनंती पुन्हा करते आहे, मुद्दाम स्लाईड वेगळी बनवली की आपल्याला विनंती जेव्हा UGC करते, एकदा UGCच्या वेबसाईटला भेट द्या, एकदा AICTच्या वेबसाईटला भेट द्या, तर त्या ठिकाणी आपल्याला असं जाणवेल की प्राध्यापकांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी आशयपत्र म्हणजे तुमचं कन्फर्मेशन किंवा रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे.
हम्म. हे आहे का?
खूप मोठा उपक्रम आहे, महासागरासारखं जोशी सर हे काम आहे. सोपं नाही आहे ना सगळ्या भाषांमध्ये तुमचं पाठ्यपुस्तकाचं ट्रान्सलेशन करणं. मला असं वाटतं याच्यामध्ये असं बंधन नाही आहे की तुम्ही याचाच पाहिजे, रिटायर्ड लोकांना सुद्धा संधी आहे. म्हणजे असं नाही की आता मला तराळ सर दिसत नाही आहे इथे, तर सगळ्यांना इथे सगळ्या सगळ्या संधी आहे. म्हणून हे जे आमंत्रित आपण जे सगळ्यांचं करतोय, तर UGCच्या ह्या आवाहनाला मला असं वाटतं आपण सगळ्या लोकांनी जास्तीत जास्त प्रतिसाद जर दिला तर एक खूप मोठं काम आपण याच्यासाठी की बाबा मीच फक्त मराठी भाषेचा म्हणजे मी दिलं पाहिजे. कावळे सर तुम्ही कोणत्या विषयाचे असो तुम्ही देऊ शकतात, केचे सर बसलेत तुम्ही देऊ शकतात. म्हणजे असं तुम्ही त्याच्यामध्ये आहे का, त्या सिस्टीममध्ये आहे की नाही हा विषय नाही, त्याच्यामध्ये पूर्ण त्यांनी माहिती मागितली आहे आपल्याला, ती माहिती आपण भरून द्यायची आहे. आणि यानंतर आपण पुन्हा UGCमध्ये ज्या प्राध्यापकांना प्रोन्नति के संदर्भ में भारतीय भाषा माध्यम पुस्तक लेखन के लिए विशेष अंक.